हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन कसं करायचं, कधी करायचं व का करायचं हे सांगणार आहे. तर चला, सर्वात आधी उंबरठा लेपन करण्यासाठी आपल्याला इथं बघा, मी एका वाटीमध्ये 2 चमचे हळद घेतलेली आहे. तुम्ही तुमचा जसा उंबरठा असेल किंवा उंबरठ्याला जेवढी हळद पुरेल इतकी हळद घ्यायची आहे. इथं बघा, मी हळदीमध्ये थोडंसं गुलाबजल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गोमूत्रही मी त्याच्यात टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे गुलाबजल, गोमूत्र हे काही नसेल तर तुम्ही नुसतं पाणी मिक्स करून जरी हळदीचं लेपन केलं तरी काही हरकत नाही. तर आता इथे माझ्याकडे चंदन पावडर आहे. चंदन पावडर टाकल्यामुळे उंबरठ्याच्या लेपनाला अगदी सुगंध येतो, त्याच्यामुळे इथे मी चंदन पावडरही वापरणार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र तुम्ही नक्की उंबरठ्याच्या लेपनाला वापरा. बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी वापरून तुम्ही एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट एकदम पातळ पण करायची नाही आणि एकदम घट्ट पण करायची नाही. जर पेस्ट खूप पातळ झाली तर ती उंबऱ्याला नीट व्यवस्थित लटकत नाही आणि खूप घट्ट झाली तर सुकल्याच्या नंतर तिचे पापुत्रे निघतात. तर इथं बघा, मी 2 दिवे घेतलेले आहे, धूप, पाणी, फुलं आणि कापूर घेतलेला आहे उंबरठ्याची पूजा करायला. तर उंबरठ्याची पूजा करायच्या आधी सर्वात आधी आपल्याला उंबरठा हा पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरची धूळ, माती जे काही असेल ते निघून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही उंबरठा एकदम स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच हळदीचं लेपन करायचं आहे. तर इथे बघा, माझा उंबरठा हा मार्बलचा आहे, कारण मी रेंटच्या घरात राहते, त्याच्यामुळे मला इथे लाकडी उंबरठा वापरता येत नाही. पण काही हरकत नाही, तुमचा उंबरठा लाकडाचा असो किंवा मार्बलचा असो, उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करणं हे आवश्यक आहे. तर आता उंबरठ्याला हळदीचं लेपन का करायचं, तर बघा, आपला जो उंबरठा असतो त्यामध्ये संपूर्ण देवांचा वास असतो, तेथूनच आपल्या घरात देवांचा प्रवेश होत असतो. म्हणून उंबरठ्याचं पूजन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे गोमूत्र व हळद किती पवित्र आहे. जेव्हा आपण उंबरठ्याला या गोष्टीचं लेपन करतो तर यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते, शिवाय आपल्या घरात नकारात्मकतेचा प्रवेश कधीच होत नाही. आपल्या घरात नेहमी सकारात्मकता येते. तर बघा, कोणी बाहेरची व्यक्ती आपल्या घरात येते तर प्रत्येकाचं मन आपल्याविषयी चांगलं असेलच असं नाही, तर बरेच जण निगेटिव्ह विचार घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर अशी निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्या घरात सकारात्मकता, सुख, समृद्धी येण्यासाठी आपल्याला हे उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं असतं.
तर आता हे लेपन कधी करायचं? तर लेपन तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमा किंवा एखाद्या शुभ दिवशी म्हणजे सणांच्या दिवशी तुमच्या घरात काही शुभ कार्य असेल त्यावेळेसही करू शकता. रोज नाही करायचं, काही शुभ प्रसंगीच तुम्ही उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी उंबरठ्याचं लेपन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर छानशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. पावलं असतील तर त्या पावलांवर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे बघा माझं उंबरठ्याचं लेपन झालेलं आहे, रांगोळी काढून झालेली आहे आणि मी उंबरठ्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याला ओवाळायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला कापूर हा नक्की जाळायचा आहे. कापूर जाळून झाल्याच्या नंतर आपण उंबरठ्याचे हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या उंबरठ्याची दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला अशी पूजा करू शकता, जेणेकरून तुमच्याही घरात निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. उंबरठ्याला हळदी कुंकू फुलं अर्पण केल्याच्या नंतर आता मी धूप दाखवलेला आहे. धूप दाखवून झाल्याच्या नंतर मी इथे कापूरही उंबरठ्यावर ओवाळून घेणार आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना दिवे लावून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे उंबरठ्याच्या बाहेर दोन दिवे नक्की लावा. दिवे लावून झाल्याच्या नंतर आपल्याला उंबरठ्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकता. जर माझे पूजेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.